नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा खरेदीत या ठिकाणी घोटाळा झाला आहे आणि केंद्रीय पथकामार्फत तपासणी या ठिकाणी करणार आहे. नाफेड आणि एन सी एफच्या मार माध्यमातून जी काही कांदा खरेदी झाली आहे पाच लाख मेट्रिक टनाची, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. घेऊ शकता. कांदा खरेदी पथकामार्फत तपासणी घोटाळ्याची शक्यता. lasalgaon केंद्राच्या वाणिज्य मंत्रालयाअंतर्गत आलेल्या ग्राहक संरक्षण विभागाच्या वतीने ग्राहक हितासाठी किंमत स्थिती स्थिर निधी अंतर्गत नाफेड व एन सी एफच्या मार्फत नाफेड आणि एन सी सी एफच्या मार्फत का पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट ठेवले आहे. मात्र प्रत्यक्षात शेतकरी प्रोड्युसर कंपन्यामार्फत तटपुंजी खरेदी करत कांदा उत्पादकात तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार सुरू असून कमी भावात अगोदर खरेदी केलेला कांदा जास्त दर जाहीर केल्या होईल त्याच दिवशी नोंद दाखवून घोटाळा केला जाऊ शकतो, अशी शक्यता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर जयदत्त होळकर यांनी व्यक्त केली आहे. निवडणुका समोर डोळ्यासमोर ठेवून वाणिज्य मंत्रालयाने अचानक सात डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी लादली होती. जास्तीच्या निर्यात शुल्कामुळे अप्रत्यक्षपणे कायम कायम आहे. या परिस्थितीला होणारी नाफेड खरेदीबाबतही शंका उपस्थित होऊ लागली आहे. शेतकरी प्रोड्युसर कंपन्यांकडे कमी दराने खरेदी केलेला कांदा शिल्लक आहे. नाफेडकडून जास्त दर जाहीर होईल त्यावेळी त्या कांद्याची नोंदणी शेतकरी प्रोड्युसर कंपन्यांकडून करत मोठ्या घोटाळा जाऊ शकतो. त्यामुळे ग्राहक संरक्षण विभागाने केंद्रीय पथके पाठवून कांदा खरेदीवर लक्ष ठेवत कांदा खरेदीची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे. तसेच नाफेडने थेट बाजार समित्यांमध्ये लिलावात सहभागी व्हावे अशी भूमिका होळकर यांनी मांडली आहे. गेल्या वर्षी lasalgaon येथे नाफेडच्या शेतकरी प्रोड्युसर कंपनी खरेदी केंद्रावर चोवीसशे दहा रुपये प्रति क्विंटल दराने कांद्याची विक्री केली होती. यंदा अद्यापही नाफेडकडून कांदा खरेदी सुरू झाली नसून ती तातडीने सुरू करावी. कांदा पंचवीस ते तीन हजार रुपये दर देण्यात यावा. किशोर कुटे, शेतकरी, वेळापूर, निफाड या ठिकाणचं यांचं म्हणणं आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.